रात्रीच्या जेवणात भाजीला काही नसेल तर बेसन भाकरी बनवलं की 15 मिनिटात स्वयंपाक तयार, पोटभरीचं जेवण. चला तर मग आज बघूयात बेसन भाकरीची रेसिपी. नमस्कार मंडळी, मी रेश्मा, रेश्माज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथं मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत, लसूण घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या आहेत म्हणून मी 5च मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडे जिरे घेतलेले आहेत. आता हे सगळं मिक्सरला फिरवून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही कसं दरदरं मोठं मोठंच आहे, जास्त बारीक नाही केलेलं. आता इथे एक बाउल घेतलेला आहे. बेसनमध्ये गुटळ्या होतात, चांगलं होत नाही, तर या पद्धतीने बेसन केलं तर बेसनमध्ये गुटळी अजिबात होणार नाही. इथं मी 1/4 कप बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये पाणी घालून एक गोल बनवून घेणार आहोत. पातळ असं एक बॅटर बनवून घेणार आहोत याचं. यामुळे आपल्या बेसनमध्ये गुटळ्या होणार नाहीत अजिबात. आता पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी. आणि इथंच मी मीठ घालणार आहे, परत आपण मीठ घालणार नाही आहोत. या पिठामध्येच मीठ घातल्यामुळे व्यवस्थित बेसनमध्ये मीठ लागलं जातं, बघू शकता. आता हे बेसिक तयारी झाल्यानंतर आता आपण भाकरी बनवून घेऊयात. इथं मी एक मोठं ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये भाकरीचं पीठ चाळून घेत आहे. ज्वारीच्या भाकरीचं पीठ आहे हे. तवा गरम करत ठेवलेला आहे आणि आता हे पीठ आपण व्यवस्थित मळून घेणार आहोत. आपली भाकरी आपल्या पीठ मळण्यावर अवलंबून असते. आपण एकदम व्यवस्थित पीठ मळलं तर एकदम गोलाकार पातळ भाकरी होऊन व्यवस्थित फुगली जाते. म्हणून पीठ भिजवण्यासाठी व्यवस्थित मेहनत घेतली आपण तर भाकरी आपली खूप छान पातळ होते. चला तर मग आता भाकरीचं पीठ व्यवस्थित मळून घेते मी. आता थोडंसं पहिल्यांदा जास्त पाणी घालून मी पीठ मळून घेत आहे. परत नंतर थोडं थोडं पीठ घेऊन असं दाबून दाबून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. पीठ जर आपलं व्यवस्थित मळलं गेलं तर आपण कितीही पातळ भाकरी थापली तर ती अगदी व्यवस्थित पातळ येते. आता मळून घेत आहे मी दाबून दाबून व्यवस्थित मऊ छान पीठ मळून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित पीठ मळल्यामुळे भाकरी खूप छान येते. आता थोडं ताटात पीठ घेऊन भाकरीचा एक गोलाकार गोळा घेऊन मी भाकरी थापून घेत आहे. बघा, आपलं पीठ व्यवस्थित थापल्या गेल्यामुळे आपले भाकरी एकदम पातळ होते आणि टम्म फुगली जाते. अशी एका हाताने एका हात बाजूला लावून दुसऱ्या हाताने भाकरी पातळ थापून घ्यायची आहे आपल्याला. इथं बघू शकता तुम्ही, दोन्ही हाताने नंतर थोड्या वेळाने भाकरी आपण थापणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला अशीच थापून घ्यायची आहे. माझं ताट थोडं हलत होतं म्हणून मला दोन्ही हाताने व्यवस्थित भाकरी थापता येत नव्हती, तरीही मी एका हाताने थापली आहे, तरीसुद्धा भाकरी खूप पातळ झालेली आहे, बघू शकता.
मस्त होते अशी भाकरी. आपलं पीठ मळण्यात थोडी मेहनत घेतली आपण तर भाकरीचा आकार खूप छान येतो आणि पातळही होते. चला तर आता मग मी तवा तापत ठेवलेला आहे. तवा चांगला गरम झाल्यानंतरच आपल्याला भाकरी टाकायची आहे, नाहीतर एका बाजूने पिट्टळ होते भाकरी. आता भाकरी टाकून घेतलेली आहे. पाणी लावून घेणार आहोत. खूप जास्त पाणी भाकरीवरती टाकायचं नाही आहे, जेवढं लागेल तेवढंच पाणी थोडं थोडं घेऊन आपण भाकरीला लावायचं आहे. बघू शकता तुम्ही, मी थोडं थोडं घेऊनच पाणी लावत आहे. आणि भाकरीवरचं पूर्ण पाणी सुकल्यानंतरच आपल्याला भाकरी पलटायची आहे. थोड्याशा प्रमाणात, जास्त सुकू नाही द्यायचं आहे, थोड्याशा प्रमाणात. आता व्यवस्थित मी पाणी लावून घेतलेलं आहे. थोडं पाणी सुकलं, मी दाखवते तुम्हाला. असं थोडंसं पाणी सुकल्यानंतर आपण भाकरी पलटी करून घेणार आहोत. सुकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता वाफ येऊ लागली आहे. आता आपण पलटी करून घेऊयात भाकरी. गॅस मिडियमच आहे, मीडियम गॅसवरतीच भाजून घेत आहे मी. आता मी थोड्या वेळानंतर बघू शकता किती नाजूक डाग पडलेले आहेत आपल्या भाकरीला. जास्त करपली नाही आहे, व्यवस्थित झालेली आहे. मीडियम गॅसवरतीच मी भाकरी करत आहे. आता पलटी केल्यानंतर बघा, एक मिनिटाभरातच आपली भाकरी अगदी टम्म फुगली जाते. आपण गॅसवरती खाली भाजून घेणार नाही आहोत. गॅसवरती भाजले तर आरोग्याला चांगलं नसतं, म्हणून मी याच्यातच भाजते. बघ, भाजते तव्यात भाकरी अगदी व्यवस्थित फुगलेली आहे. चला आता बेसन बनवून घेऊयात. सर्दीमुळे माझा आवाज थोडा बदललेला येत आहे. आता इथे तवा गरम करत ठेवलेला आहे. याच्यामध्ये मी एक छोटा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मी हा कांदा घालून घेतलेला आहे. कांदा थोडा गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर आपण हे जे मिरचीचं वाटण करून घेतलं होतं ते घालून घेत आहे. शेंगदाणा, मिरची, लसूण. आता हे लो फ्लेमवरती आपल्याला चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे, कारण शेंगदाणे आपले कच्चे आहेत. नंतर आपण हळद घालणार आहोत शेंगदाणे आणि ते छान भाजून झाल्यानंतर. आता जो घोल बनवून ठेवला होता आपण बेसनचा आणि त्याचा, तोही घालून घेणार आहोत. हळूहळू घालायचा आहे, बघू शकता. मीठ घालायचं नाही आहे, आपण पिठामध्ये मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथं मीठ घालायची काहीच गरज नाही आहे. पुरेसं मीठ त्याच्यामध्येच मी घातलेलं होतं. आता पाणी थोडं कमी वाटतंय म्हणून मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण तयार करून घेतलं होतं त्याच्यात पाणी घालून परत यात ओतून घेतलेलं आहे. आता एकसारखं हलवत आपण जास्त वेळ नाही, एक अर्धा मिनिटच लागतं. गुठळ्या अजिबात होत नाहीत बेसनमध्ये, खूप छान होतं बेसन. बघू शकता तुम्ही, असं फिरवून फिरवून मी हलवून घेत आहे. अजिबात गुठळी झालेली नाही आहे. आता तव्याचं व्यवस्थित एकसारखं एकजीव करून घेणार आहोत आपण.
असं मिक्स करायचं आहे व्यवस्थित. आता बघू शकता व्यवस्थित आपलं बॅटर मिक्स झालेलं आहे, अजिबात गुठळी नाही आहे. आता झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं आपल्याला व्यवस्थित बेसन शिजवून घ्यायचं आहे. बेसन कच्चं राहिलं तर पोटाला त्रास होतो, त्यामुळे व्यवस्थित बेसन शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं 5 ते 7 मिनटानंतर मी झाकण उघडलं तेव्हा आपल्या बेसनची कन्सिस्टन्सी अशी होती. आता या ठिकाणी मी भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे, मिक्स करून घेणार आहोत. आता बेसन रेडी आहे. कांदा खाण्यासाठी बेसन भाकरीबरोबर असा कांदा हवाच, म्हणून मी असा कांदा फोडून घेतलेला आहे. ताट घेऊयात, दाखवते मी आता तुम्हाला. आता ताटामध्ये कांदा ठेवून घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे, भाकरी घेणार आहोत. भाकरी ठेवलेली आहे मी. आता बेसन घेणार आहोत. भाकरीबरोबर भाताबरोबर खाऊ शकतो असं बेसन बनवलं आहे मी, बघू शकता तुम्ही. कलरही खूप छान आलेला आहे, शेंगदाण्याचे कूटही खूप छान लागते याच्यामध्ये. मस्त बेत झाला असा रात्रीच्या जेवणाचा. तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर रेश्माज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत नवीन मेनूबरोबर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.